मित्रांनो, काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीसोबत युती केल्यानंतर त्याला यश प्राप्त झालेलं आहे. लातूरमध्ये सत्ता आलेली आहे आणि हाच प्रयोग आता पुढं वाढवण्याचा प्रयत्न काँग्रेस करताना दिसत आहे. आणि काँग्रेस याची री ओढत जो प्रकाश शेंडगे यांचा कोणता बहुजन काहीतरी पक्ष आहे, विकास आघाडी वगैरे, याच्यासोबत युती करताना दिसत आहे. परंतु इथे मात्र काँग्रेस पूर्णपणे खड्ड्यात जाण्याच्या मार्गावर आहे. कारण एकीकडे काँग्रेसने राज्यामध्ये सुरू असणाऱ्या आणि प्रत्यक्षामध्ये नसणाऱ्या जो डिजिटल प्लॅटफॉर्मवर मराठा ओबीसी जे ध्रुवीकरण झालेलं आहे आणि हे ध्रुवीकरण करण्यामध्ये जे प्रमुख नेते आहेत त्यामधला एक चेहरा म्हणजे हे प्रकाश शेंडगे आहेत. या चेहऱ्याचा वापर करून जर काँग्रेस मैदानामध्ये जर उतरत असेल तर काँग्रेसचं पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ओबीसी समाज सुद्धा प्रकाश शेंडगे यांच्या पाठीमागे नाही. ओबीसी समाज हा त्या समाजाचे जे प्रस्थापित जे मेन मेन नेते आहेत त्यांच्या पाठीमागं आहे आणि त्यामुळे ओबीसी समाजाचं सुद्धा काँग्रेसला मतदान पडणार नाही आणि प्रकाश शेंडगेसारखे चेहरे घेतल्यामुळे मराठा समाजाचं सुद्धा काँग्रेसला मतदान पडणार नाही, अशी आता चर्चा लोकांमध्ये दिसून येत आहे. एवढंच नाही तर काँग्रेसला जर जिंकून यायचं असेल तर काँग्रेसने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. काँग्रेसला जर जिंकून यायचं असेल तर तो चेहरा या भांडणामध्ये ओबीसी आणि मराठा यांच्या भांडणामध्ये सामील असणारे जे नेते आहेत, मग ते नेते मराठा समाजाचे असोत किंवा ते नेते ओबीसी समाजाचे असोत, कोणत्याही समाजाचे असोत, अशा नेत्यांपासून सावध राहणं काँग्रेसने गरजेचं आहे. अशा नेत्यांसोबत ठीक आहे, तुम्ही सामाजिक कार्यामध्ये वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही एकत्र येऊ शकता, परंतु राजकारणामध्ये जर तुम्ही अशा नेत्यांसोबत जर युती करत असाल तर ती युती मात्र काँग्रेसला खड्ड्यात नेणारी असेल. काँग्रेसलाच नाही तर कोणत्याही पक्षाला ती युती ही खड्ड्यात नेणारी असेल. तुम्हाला दीर्घकाळ राज्यामध्ये जर मोठं यश प्राप्त करायचं असेल, मोठी सत्ता जर प्राप्त करायची असेल तर अशा युत्या या घातक राहणार आहेत. अशामध्ये वंचित बहुजन आघाडीसारखा सक्षम पर्याय काँग्रेसकडे असताना अशा किंवा जर युती जर करायची असेल काँग्रेसला तर महादेव जानकरांसारखे नेते आहेत जे या वादापासून अलिप्त आहेत. असे अनेक नेते आहेत धनगर समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये, मराठा समाजामध्ये जे या वादापासून अलिप्त आहेत. अशा नेत्यांसोबत काँग्रेस युती करू शकते, परंतु अशा ज्या ध्रुवीकरणवादी, दुसऱ्यांचा द्वेष करणारे अशा नेत्यांसोबत युती करून काँग्रेसने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नये. बाकी राहिला प्रश्न त्यांच्या प्रदेशाध्यक्षाचा, प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचा किती जरी इमानदार असला तरी सुद्धा यापासून फायदा होणार नाही आणि यापासून धडा घेऊन uddhav thackeray यांनी सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे. आणि uddhav thackeray यांच्यावर जनता मात्र प्रचंड प्रेम करताना दिसत आहे. उद्धव ठाकरेंनी सुद्धा काँग्रेसच्या पावलावर पाऊल ठेवू नये आणि काँग्रेसने सुद्धा सावध राहावं, त्यासाठी हा व्हिडिओ आहे.